मेसेज टाकले व आम्ही ट्रॅव्हल्स बुकिंग केली, तुम्ही नाव नोंदवा, तुमचं नाव द्या, तुमचा नंबर द्या. 15 लोकांनी नाव दिले, 20 लोकांनी नाव दिले, वेळेवर फोन केले तर फोन उचलले नाहीत. बघा, हे लढाई कोणाची आहे? सगळ्याची आहे. मी माझ्या याच्यात जर कोणी अकोल्याचे आज आलेले नाही, तो काही भाग नाही आहे, त्यांच्या घरी आहेत, त्यांनासाठी हा संदेश देणार आहे. आणि बघा, अजून एक तुम्हाला सांगू इच्छितो, यामध्ये 36
हमारी मांगे
पूरी करो, पूरी करो.
प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ आश्वासन नको, आश्वासन नको, हमारी मांगे
पूरी करो, पूरी करो.
प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ, प्रशिक्षणार्थी यांचा कार्यकाळ. कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही?
कोण म्हणतो देणार नाही?
कोण म्हणतो देणार नाही?
अरे कोण म्हणतो देणार नाही?
चला, कुठेतरी भविष्याची जाण असल्यासारखं वाटलं. सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार आहेत.
जिल्हा केंद्रामध्ये जावं लागतं. हे त्यांनी केलेलं आहे अगोदर.
जळगाव जिल्ह्यातील जबाबदार प्रशिक्षणार्थी जे कोणी असतील त्यांनी स्टेजवर येऊन आपल्या जिल्ह्यासाठी सह्याचं रजिस्टर घेऊन जावं.
त्यांची हरामखोरी.
हे त्या नोव्हेंबरच्या आदेशामध्ये नाही, विधानसभेच्या ठरावामध्ये नाही, किंवा त्यांनी जो त्या ठरावाच्या आधारावर
सर, त्या मेटीची व्यवस्था.